सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. जिल्हा परिषदेच्या शाळेंच्या शिक्षकांना यावर्षी उन्हाळी सुट्टीतही विद्यार्थ्यांचा अभ्यास घ्यावा लागणार आहे. तसेच दर आठवड्यातील विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे मूल्यांकन करून तीस जूनपर्यंत प्रत्येक विद्यार्थी भाषा आणि संख्याशास्त्र ज्ञानात परिपूर्ण करण्याचे बंधनकारक करण्यात आले आहे. शालेय शिक्षण विभागाच्या वतीने यंदा राज्यातील दुसरी ते पाचवीच्या सर्व विद्यार्थ्यांची अध्ययन क्षमता वृद्धिंगत करण्याच्या निपुण महाराष्ट्र अभियानाअंतर्गत कृषी कार्यक्रम राबवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यामुळे यंदा सुट्टीतही शिक्षकांना विद्यार्थ्यांचे ऑनलाईन अथवा ऑफलाईन अध्यापन करावे लागणार आहे. गेल्या काही वर्षांपासून नैसर्गिक आपत्ती आणि शेतमालाच्या कमी दरामुळे शेतकरी अडचणीत आले आहेत. त्यामुळे राज्य सरकारने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट जिल्हा उपाध्यक्ष शिवराज कापरे पाटील यांनी केली आहे. दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकांपूर्वी सरकारने कर्जमाफीचे आश्वासन दिले होते, मात्र सत्तेत आल्यानंतर याचा विसर पडल्याचा आरोप त्यांनी केलाय. सरकारने तातडीने निर्णय न घेतल्यास तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशाराही त्यांनी दिलाय. यावेळी दीपक रुईकर, सोपानराव वीर, किरण वीर, श्रीकांत आवटी आदी शेतकरी उपस्थित होते.
कांदा, कापूस, तूर या कोणत्याही शेतमालाला भाव मिळत नसल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने आश्वासन दिलं होते की सत्ता सत्तेवर येताच शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू, परंतु सत्ता येताच या सरकारला शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विसर पडला आहे. म्हणून आमची शेतकऱ्यांची विनंती आहे की राज्य सरकारने कोणतीही अट न घालता सरसकट शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात यावी व शेतकऱ्यांना दिलासा द्यावा.
श्रीरामपूर शहरातील एका इमारतीच्या तळमजल्याच्या खोलीत भर दुपारी दोन ते तीनच्या सुमारास एका बत्तीस वर्षाच्या तरुणीवर नोकरीचे आमिष दाखवून अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली. या प्रकरणी एका रेल्वे पोलिसावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. ज्ञानदेव आढाव असे गुन्हा दाखल झालेल्या आरोपीचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की बलात्कार करणारा आरोपी हा रेल्वे पोलिसात नोकरीला असून त्याने पीडित तरुणीला विश्वासात घेऊन तिचा मोबाईल नंबर घेत तिच्यावर वेळोवेळी मेसेज करून तुला नोकरी लावून देतो असे म्हणत बलात्कार केला. पीडिता ही राहुरी तालुक्यातील असून तिने श्रीरामपूर शहर पोलिसात फिर्याद दिल्यावरून आरोपी विरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलमांसह अनुसूचित जाती जमाती संरक्षण कायद्यान्वये बलात्कार व ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी डीवायएसपी डॉक्टर बसवराज शिवपुंजे हे पुढील तपास करत आहेत. उन्हाचा चटका बसू लागल्याने शिर्डीतील भक्तांच्या घटत्या संख्येने व्यवसाय मंदावले असतानाच आता साई मंदिर परिसरातील श्वान निवांतपणे पडल्याचे चित्र आहे. श्रद्धेपोटी भक्तांकडून मिळणारे बुंदीचे लाडू, पेढे, बिस्किटे आणि दुधाचा अतिरेकी आहार भाविकांकडून मिळत असल्याने या श्वानांना मधुमेह झाल्याचे निष्पन्न झाले आहे. या अनेक श्वानांचे केस गळले असून पोटात जंतू झाल्याने ते आजारी पडत आहेत. सतत गोड पदार्थ सेवनाने श्वानांमध्ये लठ्ठपणाही दिसून येत आहे. श्री साईबाबांच्या समाधीवर नतमस्तक होण्यासाठी वर्षभरात कोट्यवधी भाविक शिर्डीत येतात. त्यातील काही भाविक दानपेटीत दान टाकतात तर काही अन्नदान करतात आणि काहींचे लक्ष हे मुक्या प्राण्यांकडेही असते. साईबाबांवरील श्रद्धेपोटी ते श्वानांच्या मुखी प्रसाद म्हणून गोड पदार्थ भरवतात. संत साहित्य केवळ धर्मापुरते आणि भक्तीपुरते सीमित नाही तर समाजाच्या उद्धाराकरिता उपयुक्त ठरले आहेत. या संत साहित्याने समाजामध्ये सत्य आणि तत्व रुजवितानाच समाजाला सत्य सांगून विषमता दूर करण्याचे मोठे काम केले असल्याचे गौरवोद्गार अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष नामदार राधाकृष्ण पाटील यांनी काढले. वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने शिर्डी येथे आयोजित करण्यात आलेल्या तेराव्या अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलनाचे उद्घाटन सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांच्या उपस्थितीत करण्यात आले. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात.
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. कोपरगाव शहरात अवैध गावठी कट्टा बाळगणारा आरोपी अभिषेक सिंग याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केले असून त्याच्याकडून तीस हजार रुपये किमतीचा एक गावठी कट्टा व दोनशे रुपये किमतीचे एक जिवंत काडतूस जप्त केले. त्याच्या विरुद्ध कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा तपास पथकातील पोलीस अंमलदार अतुल लोटके, सोमनाथ झांबरे, रमीज राजा अत्तार, विशाल तनपुरे यांचे पथक तयार करून अवैध अग्निशस्त्रे व हत्यारे बाळगणारे इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत पथकास मार्गदर्शन करून पथक रवाना केले होते.
शहर स्वच्छ, सुंदर आणि आरोग्यदायी ठेवण्याच्या दृष्टिकोनातून महानगरपालिकेच्या वतीने राबवण्यात येणारी स्वच्छता मोहीम शनिवारी बावीस मार्च रोजी चांदणी चौक ते कोठी चौक या परिसरात यशस्वीरित्या पार पडली. स्वच्छता मोहिमेअंतर्गत जेसीबी, ट्रॅक्टर, जेटिंग मशीन या सहाय्याने दुभाजकाजवळील माती, प्लास्टिक कचरा तसेच गटारीमध्ये साचलेला कचरा पूर्णपणे काढून परिसर स्वच्छ करण्यात आला. महानगरपालिकेच्या स्वच्छता विभागाच्या कर्मचाऱ्यांसह विविध सामाजिक संस्था, स्थानिक नागरिक तसेच व्यापारी संघटनांनीही मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक यांच्या संकल्पनेतून सुरू झालेली ही स्वच्छता मोहीम आजपर्यंत सलग पासष्ट आठवडे सातत्याने राबवली जात आहे. तालुक्यातील घोडेगाव परिसरात रात्रीच्या वेळी टेम्पोमधून येऊन दुकाने फोडणाऱ्या टोळीतील चार आरोपी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केलेत. त्यांच्याकडून सुमारे पाच लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. दिनांक तीन मार्च रोजी रात्रीच्या सुमारास फिर्यादी अखिल कुमार जाराम अक्का पिल्ली हे मॅनेजर असलेल्या सरकारमान्य देशी दारूच्या दुकानाचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी दुकानातील देशी दारूच्या बाटल्यांची चोरी केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी सोनई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गामधील रुंदीकरणात संपादित झालेल्या जमीनधारक शेतकऱ्यांना न्याय देणार असून लवकरच त्याबाबत सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेऊन हे प्रश्न सोडवणार असल्याचं आश्वासन पठार भागातील शिष्टमंडळास केंद्रीय रस्ते वाहतूक व परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनी दिले. संगमनेरच्या पठार भागातील बाधित शेतकऱ्यांना अद्याप पूर्णतः भरपाई दिलेली नाही, रस्त्यांची कामे पूर्ण नाहीत व टोल नाका सुरू होऊन नऊ वर्षाचा कालावधी उलटूनही शेतकऱ्यांना पाचपट भरपाई नाही, लवादाचे कामकाज व्यवस्थित होत नाही असे अनेक प्रश्न घेऊन किशोर डोके, संजय मंडलिक, डॉक्टर किशोर पोखरकर, प्रताप गुंजाळ, संजय देशमुख, विनय आहेर आदींचे शिष्टमंडळ हे नुकतेच नागपूर येथे केंद्रीय मंत्री गडकरी यांच्या भेटीसाठी गेले होते. शिर्डी बायपास रस्त्यावर अपघातांचे सत्र सुरू असतानाच कोऱ्हाळे गावाजवळ वाळकी फाट्यावर शुक्रवारी सकाळी लुना गाडी व श्री गणेशा शैक्षणिक संकुलच्या स्कूल बसच्या अपघातात वाळकी येथील वृद्ध महिला नानूबाई तात्याबा पवार यांचा मृत्यू झालाय. शुक्रवारी सकाळी साडेसात वाजता श्री गणेशा संकुलच्या विद्यार्थ्यांची बस कोऱ्हाळे बायपास मार्गे मुलांना घेऊन जात होती. यावेळी वाकळी फाट्यावर आली असता वाकळी गावातील तात्याबा तुकाराम पवार हे आपली पत्नी नानूबाई पवार यांना लुना गाडीवर घेऊन रेशन भरण्यासाठी जात होते. कोऱ्हाळे बायपास क्रॉस करत असताना अचानक समोरून श्री गणेशा शाळेची पिवळ्या रंगाची स्कूल बस अचानकपणे समोरून येऊन धडक दिली. त्यामुळे नानूबाई व पती तात्याबा हे रस्त्यावर खाली पडले. अपघात होताच दोघांनाही श्री साईबाबा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. याविषयी राहता पोलीस ठाण्यात मयत महिलेचा मुलगा सखाराम तात्याबा पवार यांनी फिर्याद दिली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.